नमस्ते, मी योगेश कुटे. letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. जनसामान्यांचे, नागरिकांचे प्रश्न या अधिवेशनामध्ये मांडले जातील, त्यांना न्याय मिळेल, त्यांच्या समस्यांना आवाज आपले सगळे आमदार मंडळी सगळे उठवतील अशी अपेक्षा या अधिवेशनामध्ये असते. या अधिवेशनाला सुरू होण्याच्या चोवीस तास आधीच एक वेगळा रंग मिळालेला आहे आणि या अधिवेशनामध्ये काही आमदार मंडळी किंवा काही नेते मंडळी एवढेच नाही तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते हे नक्की काय करतात असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या प्रश्नाचं उत्तर एका तहसीलदार बाईंनी दिलेलं आहे. आता प्रत्यक्षामध्ये हे आमदार मंडळीच असे करतात की हे नेते मंडळी असे करतात याच्याबद्दल आपल्याला थेट बोलता येत नाही, पण त्यांच्या पी ए मंडळींचा एक प्रताप पुण्यामध्ये उघडकीस आलेला आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या पी एनं पुण्यातील एका तहसीलदार बाईंना फोन केला, तुमच्या विरोधात आम्ही लक्षवेधी मांडत आहोत, तुमचा जो कथित भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ही लक्षवेधी आहे आणि ही लक्षवेधी अशी अशी आहे, अशा प्रकारचा एक व्हॉट्सअप या तहसीलदारांना केलेला होता. आणि या तहसीलदारांचं नाव आहे ज्योती देवरे. नगरमधले जे काही प्रेक्षक वाचक असतील त्यांना माहिती असेल की ज्योती देवरे कोण आहेत. ज्योती देवरे या पारनेरच्या देखील तहसीलदार होत्या आणि निलेश लंके आणि त्यांचा कोरोना काळामध्ये मोठाच खटका उडालेला होता. लंके यांनी त्यांना असा प्रचंड त्रास दिला होता, असं त्यांचं म्हणणं होतं की त्या आत्महत्या करायला निघालेल्या होत्या. त्यातून त्यांची नंतर बदली दुसऱ्या विभागामध्ये झाली. नंतर त्या कृषी विभागामध्ये डेप्युटेशनवरती गेल्या आणि तिथल्या एका प्रकरणाबद्दल त्यांची चौकशी सुरू आहे. आता त्या पुण्यातील गौण खनिज हा जो एक मोठा सरकारला महसूल मिळवून देणारा जो विभाग आहे त्या विभागामधल्या भरारी पथकाच्या ज्योती देवरे या प्रमुख आहेत. तर त्यांच्या विरोधात ही लक्षवेधी मांडण्यात आलेली होती आणि नक्की त्या ज्योती देवरे यांनीच काय धाडस दाखवलेलं आहे ते या निमित्तानं मी तुम्हाला वाचून दाखवतो. आणि जर ही लक्षवेधी सरकारकडे मांडण्यात आलेली होती तर दानवे यांचे पी ए राम टेके यांनी ही लक्षवेधी ज्या अधिकाऱ्याच्या विरोधात आहे त्या अधिकाऱ्याला तो ड्राफ्ट पाठवायची काय गरज होती, त्याच्यामध्ये नक्की काय त्यांना दाखवून द्यायचं होतं, काय काळबेरं होतं, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. जर एखादा अधिकारी दोषी असेल, भ्रष्टाचारी असेल तर त्याची चौकशी व्हावी आणि त्यासाठी लक्षवेधी, तारांकित प्रश्न अशी आयुध आमदारांकडे असतातच. पण ज्याच्या विरोधात चौकशी आहे त्यालाच त्या चौकशीचा ड्राफ्ट पाठवणं म्हणजे अनेकांना संशय निर्माण होण्यासारखं होतं. आणि या संदर्भात या देवरेबाईच काय म्हणतायत हे आपण जरा पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल.
ज्योती देवरे असं म्हणतात, अधिवेशन जवळ आले की लक्षवेधी सूचना, तारांकित प्रश्न या आधारे पैसे कमवण्याचे सुगीचे दिवस सुरू होतात. बऱ्याचदा संबंधित लोकप्रतिनिधींना माहिती देखील नसतं. आपले P S, O S D हे प्रश्न बनवतात व ड्राफ्ट पाठवतात. संबंधित अधिकाऱ्यांना घाबरवून सोडतात. आज असाच रामटेके नावाच्या विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या नावानं धादांत खोटा लक्षवेधीचा ड्राफ्ट पाठवला. मी तातडीने दानवे साहेबांना मेसेज केला तर त्यांना याबाबत काहीच माहिती नव्हतं. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, म्हणजे दानवेने दिलगिरी व्यक्त केली. साहेबांच्या मेसेजचा स्क्रीनशॉट माझ्या अधिकारी बांधवांच्या माहितीसाठी शेअर करते. तुम्हाला असे कोणी ब्लॅकमेल करत असेल तर तात्काळ व्यक्त व्हा व लक्षवेधीचा दुरुपयोग थांबवा. म्हणजे ज्योती देवरे यांच्या या सगळ्या म्हणण्यातनं किंवा त्यांच्या सगळ्या पोस्टमधनं असं दिसतं की या ज्या लक्षवेधी आहेत त्या लक्षवेधींचा वापर ब्लॅकमेलिंग करण्यासाठी केला जातो आणि हा फार मोठा आरोप आहे. आता त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की याची माहिती आमदारांना, विरोधी पक्षनेत्यांना असते की नाही हे त्यांना माहिती नाही. पण हे जी पी ए मंडळी असतात, पी ए मंडळी कोणाच्या सांगण्यावरनं, कोणाच्या इशाऱ्यावरनं, कोणाच्या नजरेवरनं असे उद्योग करतात हे आपण ओळखू शकतो. त्यामुळे अनेकदा हे जे एक हिमनगाचं टोक आहे, अनेकदा अधिकाऱ्यांच्या विरोधात चौकशा, त्यांचं निलंबन करा, विधी मंडळाच्या मध्ये चर्चा सुरू असतानाच निलंबनाची मागणी आमदार मंडळी किंवा सत्ताधारी मंडळी देखील करत असतात. तर त्यामागचं गौड बंगाल पण काही ज्योती देवरे यांनी काय उलगडून दाखवलेलं आहे का? संसदेमध्ये देखील पैसे देऊन प्रश्न विचारण्याचा प्रकार उघडकीस आलेला होता आणि त्याच्यामध्ये वीसहून अधिक खासदारांचं निलंबन संसदेनंच केलेलं होतं. हे तर एका अधिकाऱ्यानं, एका महिला अधिकाऱ्यानं उघड उघड हे सगळं गुपित सांगितलेलं आहे आणि मला वाटतंय खरोखरीच सर्व लोकप्रतिनिधींसाठी हे लज्जास्पद ठरणारं प्रकरण ज्योती देवरे यांच्या निमित्तानं पुढे आलेलं आहे. ज्योती देवरे यांच्या विरोधात देखील अनेक आरोप होत आहेत. त्या भरारी पथकाच्या नावाखाली पैसे गोळा करत असल्याचा आरोप येथील खाण व क्रशर संघटनेचे जे सगळे उद्योजक मंडळी आहेत त्यावर संघटनेनं केलेला आहे. यातलं वस्तुस्थिती आपल्याला काही माहीत नाहीये, त्याची देखील चौकशी कलेक्टरांनी सुरू केलेली आहे. ज्योती देवरे यांचं देखील व्यक्तिमत्व वादग्रस्त राहिलेलं आहे, पण पारनेरमध्ये त्यांनी वाळू माफियांच्या विरोधात जोरदार कारवाई केलेली होती. पण या कारवाईवरनच लंके आणि त्यांच्यामध्ये भांडण झालं होतं असंही बोललं जात होतं. आता देखील ज्या कोणा मंत्र्यांच्या सांगण्यावरनं किंवा इशाऱ्यावरनं त्या या कारवाई करत आहेत याबद्दल देखील प्रशासनामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू आहे. त्यांच्या विरोधात गेले काही दिवस सातत्यानं बातम्या देखील सुरू आहेत.
आणि वडेट्टीवार असोत किंवा अंबादास दानवे असोत, हे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांनी देखील या संदर्भात आपण पुण्यातील महसूलमध्ये किंवा गौण खनिज विभागामध्ये काय भ्रष्टाचार सुरू आहे हे आपण विधिमंडळात जाब विचारून सांगणार आहोत. मला वाटतं रामटेके नावाचे पी I आहेत, त्यांना जाब विचारणं म्हणजे काही त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या काही डोक्यामध्ये वेगळा काही विचार होता का, याचं देखील उत्तर या निमित्तानं विधिमंडळासमोर जर आलं तर या सगळ्या बाबींवरती प्रकाश झोत पडू शकेल. याबाबत एक किस्सा राजू शेट्टींचा देखील आहे. राजू शेट्टी हे दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीत विधानसभेमध्ये आमदार होते. त्यांच्याकडे एका बिल्डर विरोधात अनेक तिथले सामान्य कर्मचारी आणि तिथे ज्यांनी घर खरेदी केलं अशी मंडळी तक्रार घेऊन आलेली होते आणि या बिल्डरच्या विरोधात राजू शेट्टी यांनी एक लक्षवेधी दिलेली होती. तर तो बिल्डर राजू शेट्टींकडे आला आणि त्यांच्याकडे काही ऑफर घेऊन आलेला होता आणि तुम्ही लक्षवेधी मांडू नका, मी तुमचं काही जे काही म्हणणं असेल ते मान्य करतो, असं राजू शेट्टी यांना आमिष दाखवलेलं होतं. हा जो सगळा किस्सा आहे हा राजू शेट्टीने आपल्या आत्मचरित्रामध्ये दिलेला आहे. आणि राजू शेट्टी जेव्हा लेट्सअपवरती चर्चेसाठी देखील आलेले होते तर तेव्हा देखील त्यांनी हा किस्सा आपल्याला सांगितला होता. मीच त्यांना त्याबद्दल प्रश्न विचारला होता. शेट्टी साहेब, असा एक किस्सा होता की तुमच्याकडे एक जण ऑफर घेऊन आलेला होता एखादा विशिष्ट प्रश्न विचारू नये म्हणून, तर काय ते नक्की प्रकरण होतं आणि किती किती लाख रुपयांची ऑफर होती जरा ते पण सांगा.
मी मी विधान आमदार असताना मुंबई माझ्याकडे मुंबईतले काही लोक आले.
बरं.
खरं तर मी ज्यावेळी आमदार होतो त्या काळामध्ये माझ्याकडे कचरा वेचणारे,
हां,
झोपडपट्टीमध्ये वेगवेगळे काम करणारे किंवा नुकतंच त्यावेळी झोपडपट्टी सुधार योजना अंमलात येत होती आणि त्यामुळं अनेक बिल्डर कसा त्रास देतो अमुक तमुक असे एक चळवळीतला माणूस आहे म्हणून मोठ्या आशेनं असे लोक यायचे.
बरं. बरं.
आणि मग त्यातलाच एक मुंबईतलं कुठल्या तरी मला नेमकं आठवत नाही, चाळीतलं काहीतरी मुद्दा होता आणि त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं सगळे नियम धाब्यावर बसून सगळे निर्णय घेतले गेलेले होते आणि त्यामुळं त्या तिथल्या स्थानिक रहिवाशांच्यावर अन्याय झालेला होता आणि म्हणून मी तो प्रश्न टाकलेला होता.
हां. बरं. बरं. ओके.
एकतर विधानसभेत प्रश्न विचारणं आणि तो प्रश्न
चर्चेला येणं.
चर्चेला येणं फार अवघड असतं.
बरं.
त्यात एक सिस्टीम अशी असते की जो प्रश्न तुम्ही विचारता तो प्रत्येक प्रश्न हा अध्यक्षाच्या नजरेखालून घातला जातो.
हो. बरं.
त्याच्यामध्ये सरकारच्या गैरसोयीचा असेल तर बऱ्याच वेळा अध्यक्ष तो खर्च प्रश्न स्वीकारत नाहीत, त्यामुळे त्याला अतारांकित सुद्धा दर्जा मिळत नाही.
बरं. हो, ओके. अच्छा. बरं.
<clears throat> म्हणजे हे बारकावे सगळे माहिती असले पाहिजेत आपल्याला, म्हणजे अतारांकित सुद्धा होत नाही तो प्रश्न.
बरं. बरं. अच्छा.
आणि नंतर मग म्हणजे माझं सुदैव एवढं की मी विचारलेला प्रश्न अध्यक्षांच्या नजरेतून सुटला, तो प्रश्न स्वीकृत झाला.
ओके.
स्वीकृत झाल्यानंतर मग त्या ड्रॉमध्ये तो आला, कारण स्वीकृत प्रश्न प्रश्न जवळजवळ दिवसाला शंभर दीडशे दाखवले असतात.
बरं. ओके, पण त्याचा ड्रॉ होतो दुसरे सभागृहात कार्यक्रम पत्रिकेत तो.
हा, आणि त्याच्यामध्ये हा मग त्याच्यामध्ये ड्रॉ पडतो ड्रॉ पडतो आणि त्यातले फक्त तीसच धरले एका तासात किती उदाहरण तीस धरले, पंचवीस वीस पंचवीस धरले, त्या पंचवीसात आला, पंचवीसात एक नंबरला आला.
बरं. बरं. बरं.
म्हणजे हा प्रश्न नक्की चर्चेला येणार हे स्पष्ट झाला.
ओके. अच्छा. ठरलं म्हणजे स्पष्ट आलं. ओके.
ते झाल्यानंतर मग माझ्याकडं लोक यायला लागले.
बरं.
त्यात एका मोठ्या प्रशासकीय अधिकाऱ्याचा सुद्धा हात होता की जो एक मोठा नामवंत लेखक होता.
बरं. बरं.
माझ्याकडं काही लोक म्हटले की कशाला एवढ्या मोठ्या माणसं लेखकाचा सुद्धा त्याच्यामध्ये हात आहे.
बरं.
वास्तविक पाहता मी त्याचा चाहता होतो, त्याच्या लेखणीचा चाहता होतो.
बरं. ते का कादंबरीकार वगैरे आहेत का ते?
हो, मी आता नाव सांगत नाही कारण झालं आता त्या घटनेला बरीच वर्ष झाली, कशाला आता नाव घ्यायचं, त्यांचं चाललंय बरं चालून तिकडं.
बरं बरं. ओके. बरं. अच्छा. बरं.
मग मला म्हटलं की एवढ्या मोठ्या माणसाचं हे व्यक्ती चारित्र्यहनन होतं कशाला. मी म्हटलं चारित्र्यहनन होतं तर नीट काम करायला पाहिजे होतं.
बरं.
सरकार पाच सहावा सातवा वेतन आयोग, त्यावेळी सहावा वेतन आयोग होता, म्हणजे देते ना, आणि कशाला अपेक्षा करायची, त्यातून समाधान होत नाही का या लोकांचं, किती आहे भूक यांची मोठी, का करा काय असते उद्योग करायचे.
ओके. ओके. बरं.
आणि त्यामुळे मी नकार दिला.
पण त्यांनी तुम्हाला ऑफर काय दिली होती की प्रश्न म्हणजे मागे घ्यायचा किंवा तुम्ही उपस्थित म्हणजे काय तुम्ही कसं कशा प्रकारची सेटलमेंट करणार?
नाही काय नाही, हा प्रश्न मागे घ्यायचीच ऑफर दिलेली होती.
बरं, ओके. तरी तो लागला.
हा, विधा माझ्या आमदार निवासात मला भेटायला आले होते, बॅग होती, बॅग काय उघडून बघितली नाही किती आहे ते, काय होती बॅग होती त्यांच्याकडे.
हां. बरं. बरं. ओके.
मी म्हटलं ते काय होणार नाही, तुम्ही काय त्या भानगडीत पडू नका, आणि तुम्हाला तो प्रश्न नको असेल तर अध्यक्षांना भेटा, अध्यक्ष आपल्या अधिकारात तो प्रश्न काढून टाकू शकतात.
बरं.
म्हटलं माझ्यासारख्या छोट्या एका अपक्ष आमदाराला कशाला उगीच महत्व देतात.
बरं. ओके.
मग ते काय अध्यक्षांच्याकडे गेलं नाही किंवा आणि अध्यक्षांना हे सोपं नव्हतं एवढा स्था
नंबर एकचा प्रश्न बाजूला काढणं.
हा तारांकित प्रश्न रद्द करणे एवढं सोपं नव्हतं.
बरं.
त्यामुळं मग शेवटी करायचं काय, मग मी ऐकत नाही म्हटल्यानंतर मग विरोधी पक्षांना त्यांनी हाताशी धरलं आणि मग त्या त्यावेळी नुकतेच नारायण राणे शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेले होते आणि त्यांचे दररोज वाद चालू असायचे, जसं आत्ता चालू असतं.
बरोबर.
आणि त्यामुळं माझा प्रश्न पुकारला, मी प्रश्न वाचला, तोपर्यंत विरोधी पक्षांना तातडीच्या महत्वाचं काहीतरी राणेसाहेबांच्यावर आरोप करायचा होता.
वाचकांसाठी सांगतो, तेव्हा विरोधी पक्षाचे रामदास कदम होते.
रामदास कदम होते, त्याने आरोप केला.
बरं.
तिकडून मग राणेसाहेबांच्या आमदारांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, इकडून इकडून शिवसेनेच्या आमदारांनी गोंधळ घालायला चालू केलं. अध्यक्षांनी सभागृह एक तासासाठी तहकूब केलं.
ओके.
वास्तविक प्रश्नोत्तराच्या काळात पाच किंवा दहा मिनिटासाठी तहकूब होतं, पण त्या दिवशी अपवाद केला गेला आणि एक तासासाठी कामकाज तहकूब केलं गेलं.
बरोबर. हां. म्हणजे प्रश्नोत्तरात तासच त्या दिवशी झाला नाही, म्हणजे झालाच नाही तो प्रश्न यायचं काही कारण.
ना झालाच नाही, प्रश्न आलाच नाही.
ओके.
असं
असे अनुभव हाच होता की असे अनुभव अनेकदा आले की कसं?
बऱ्याच वेळा आलेले तसे, बऱ्याच वेळा लोकसभेत आले, विधानसभेत आले.
बऱ्याच वेळा आले. ओके. अच्छा, लोकसभेत पण आले का?
होय, ही काही मंदिरं बिंदिरं काही नाही आहेत. ह्या मंदिराच्या पाठीमाग किंवा मंदिराच्या देवा गाभाऱ्याच्या पाठीमाग काय चालतात ही एकतरी लिहिन मी, पण त्याला वेळ आहे.
अच्छा, त्याला वेळ आहे तुम्ही.
विशेष अधिकार असतो विधानसभा सदस्यांना, लोकसभा सदस्यांना.
बरं आहे.
तो हक्कभंग झाला तर आणि कुठं आता पाठीमाग काही लावून घेतात. त्यामुळे ज्यावेळी पूर्ण रा समाजकारणातून राजकारणातून निवृत्त होईल त्यावेळी ते सुद्धा लिहीन मी काय.
पण तो तुम्ही त्यामध्ये नावासकट लिहिणार.
हो, यांचे सगळ्यांचे बुरकी टराटरा फाडल्याशिवाय सोडणार.
तर आपण पुन्हा त्या किस्साकडे येऊया. तर राजू शेट्टी यांनी ती आमिष, ते राजू शेट्टी काही बळी पडले नाही त्या आमिषाला, तरी तो बिल्डर म्हटला की ही लक्षवेधी तुम्ही माझा आमिष स्वीकारा, माझी ऑफर स्वीकारा, ही लक्षवेधी काही विधिमंडळामध्ये येणारच नाही, याची मी काळजी घेईल, याची दक्षता मी घेईल, एवढे माझे वरपर्यंत लागे बांधले आहे. आणि राजू शेट्टी यांना वाटलं हा काहीतरी आपल्याला धमकावत आहे, पण प्रत्यक्षामध्ये तसंच घडलं. आणि त्यावेळेस जे विरोधी पक्षनेते होते, ज्यावेळेस ही लक्षवेधी चर्चेला येणार होती, ज्या बिल्डरच्या विरोधात ही लक्षवेधी चर्चेला येणार होती, त्यावेळेच्या विरोधी पक्षनेत्यांनी एका कुचकामी विषयावरनं विधानसभेच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आणि इतका गोंधळ घातला की त्यावेळेस सभागृहात जे आहे ते कामकाज तहकूब करावं लागलं. म्हणजे त्या बिल्डरचे हात कुठपर्यंत पोहोचले होते याचंच तुम्हाला जिता जागता किस्सा खुद्द राजू शेट्टी यांनी सांगितलेला आहे. हे प्रकरण दोन हजार आणि चार ते नऊच्या दरम्यान घडलेलं होतं. आता तो विरोधी पक्षनेता कोण, कोणतं प्रकरण होतं, कोणता बिल्डर होता, हे तुम्ही जेव्हा आपण कॉफी प्यायला भेटू तेव्हा हे नक्कीच मी तुम्हाला सांगेल. हा फोरम काही जाहीरपणे तशी नावं आपल्याला घेता येणार नाही. तर ज्योती देवरे यांच्या या सगळ्या प्रकरणाच्या निमित्तानं पुन्हा विधिमंडळामध्ये आणि सर आपल्या सभागृहामध्ये नक्की काय चालतंय याचा एक धांडोळाच किंवा त्याच्यावर एक झोत पडलेला आहे. खरोखरीच जर असे प्रकार थांबवायचे असतील तर अधिकाऱ्यांनी देखील असं व्यक्त व्हावं की नाही हा थोडा चर्चेचा प्रश्न होईल. पण ज्योती देवरे बेधडकपणे व्यक्त झालेले आहेत, बेधडकपणे त्यांनी आव्हान स्वीकारलेलं आहे. आणि त्या पीएला झापताना ते ऑडिओ क्लिप देखील आम्ही तुम्हाला ऐकू की झापताना असं म्हटलेलं आहे की तुम्हाला बहिणी आहेत की नाही, मला किती त्रास देता, अशा इमोशनल पातळीवर देखील जाऊन त्या बोललेल्या आहेत. आणि त्यांनी काही I S अधिकाऱ्यांची देखील नावं घेतलेली आहेत. ज्या प्रकरणावर तुम्ही लक्षवेधी लावता त्या अधिकाऱ्यांनीच मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आता तो अधिकारी कोण आहे त्या त्या फोन कॉलवर मध्ये बोललेले आहेत, तो तुम्हाला देखील तो फोन कॉल या व्हिडिओ नंतर ऐकता येऊ शकेल.
मागे लागलात तर याद राखा मग तुम्ही पण. मी नाही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या जगाला ओरडून सांगितलं ना, माझी नोकरी गेली उडत.
ऐका ऐका, आम्हाला जर डायरेक्टली काही करायचं असतं तर आम्ही करून टाकलं असतं ना मॅडम.
करा ना, काय करायचं तुम्हाला करा, तुम्ही काय करायचं ते करा.
आम्ही तुम्हाला आम्ही
तुम्हाला काय वाटलं पाहिजे थोडंफार.
आम्ही आम्ही अरे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, तुम्ही असं का बोलताय?
आ का सपोर्ट करता? लक्षवेधी लावता, ड्राफ्ट टाकता तिकडे मला.
आम्ही तुम्हाला नाही, अ- अहो मला सांगा, मला आधी
अहो मागच्या तुमच्या त्या चुकीच्या लक्षवेधीमुळे माझी बदली झाली मुंबईवरून. तुमच्या दानवे साहेबांना मी सांगितलं होतं की मला मुंबईला परत द्या.
अहो पण आधी आधीचा
ते म्हटले मी मुंडे साहेबांना रिक्वेस्ट करतो आणि सांगतो की मॅडमचं काही चुकलं नव्हतं, मी त्यांना मुंबईला परत घेतो. आणि तुम्ही परत आता माझ्या मागे लागले. आता पुण्याहून कुठे मला याच्यात लोटतात का?
मला
एखाद्या डोंगरावरून लोटून देता मला?
मला मला सांगा, मला आधीचा विषय माहित आहे का? मला सांगा बरं.
आधीचा त्या फडतर याला विचारा ना, तो फडतरे तुमचा कोण?
हा, तर मग मी मी विचारेल ना, पण तुम्ही असं हायपर होऊ नका ना, शांततेनं हे करा.
हा काय हायपर होऊ नका. अरे काही माझी काही हे राहील का? मी राजीनामा देऊन टाकेल उद्या आणि सांगेल की तुम्ही मला सतत सतत त्रास देत आहेत म्हणून मी राजीनामा देते म्हणून.
हं? हे बघा, असं काही बोलू नका की
थोडस तर तुम्हालाही बहीण असेल ना हो, तुम्हालाही बहीण असेल, नोकरी करत असेल, थोडा विचार करा ना जरा.
अहो अहो मला सांगा, आम्ही तुमचं ते हे केलंय का?
केलाय का म्हणजे करायला लागले होते ना, करायला लागले होते ना तुम्ही.
मग सांगा आता. आता मला सांगा, पूर्- पूर्वीचा विषय तुम्ही मला एवढं सांगा, मला माहिती आहे का तो काय होता किंवा नाही? मी तुम्हाला मगाशी पण क्लिअर
आता महेश फडतरे आणि काही दानवे साहेबांना माहिती नाही होय विषय. दानवे साहेब ऐका, दानवे साहेबांकडं ते लोक गेले सप्लायर.
क्लिअर
विषय तुम्हाला परत सांगते की ऑर्गॅनिक पेस्टिसाइड शेतकऱ्यांना मिळावं स्कीम मधून म्हणून मी चांगल्या कंपनीला प्रेफर केलं होतं आणि सत्तार साहेब कृषी मंत्री होते आणि आम्ही त्या कंपनीला सपोर्ट करत होतो. परंतु तिथं सिस्टीम अशी होती की झांबरे, तोटे, राठी वगैरे ही जी मंडळी होती, ह्या मंडळींना ते ॲझाडिरेक्टिन नावाचं जे पेस्टिसाइड होतं हे केमिकल वापरून एकशे वीस रुपयामध्ये करून बावीसशे रुपयाला शासनाला द्यायचं होतं. तर आम्ही त्यांचा तो डाव हाणून पाडला आणि आम्ही ऑर्गॅनिक कंपनीला ते टेंडर फ्लोट केलं, म्हणजे ते टेंडर तिला जाणार होतं. तर ह्या लोकांना वाटलं की देवरे मॅडम काही गुणवत्तेला तडजोड करत नाहीत, काही ऐकत नाही. मग सुनील चव्हाण नावाचा कृषी आयुक्त होता, त्याने अनुप कुमारला ह्या सगळ्या पाच लोकांकडून यांनी पंचवीस पंचवीस लाख रुपये माझ्या बदलीसाठी जमा केले. त्यातले दहा लाख रुपये मला अंबादास दानवेजींनी सांगितले की त्यांनी मला पैसे दिल्यामुळे मी तो प्रश्न लावला. दहा लाख रुपये गेले आणि त्यांना असं वाटलं दानवे साहेबांना की बुवा ही लोक म्हणजे ऑफिशियल लोक आहेत, म्हणजे ही मंडळा महामंडळातली लोक आहेत, यांना मी त्रास देते. मग सरांना तोपर्यंत माहिती नव्हतं की हे सप्लायर आहेत. मग त्यांनी तो प्रश्न तर लावून टाकला आणि मग मी भेटायला गेली त्यांना, तर म्हटले अरे अरे मला वाटलं ते ऑफिसचे लोक आहेत. मग ते चूक तर झाली त्यांच्याकडनं. आणि सुनील चव्हाणने काय केलं, लक्षवेधीच्या आधारे माझी बदली करून टाकली.
ओके.
लक्षवेधीच्या आधारे माझी एम I D C मधून डायरेक्ट मला सुट्टी करून दिली, डायरेक्ट सुट्टी. आणि माझी डीए भरून टाकली बरं का. मी टेंडरला अमुक काय अपेडाची अट टाकली, तारतम्य भाव राखला नाही, अमुक ढमुक, म्हणजे एकदम बालिश हे असतं की नाही, तारतम्य भाव वापरला नाही. प्रतिनियुक्ती डायरेक्ट कॅन्सल करून टाकली. प्रतिनियुक्ती कॅन्सल करायला ऍक्च्युअल एक महिन्याची नोटीस द्यावी लागते, तरी त्यांनी केली. ते ठीक आहे, आता तो नालायकच होता.
नालायक लोकांच्या पुढे काय हात टेकले आपण. मग दानवेजींना भेटल्यावरती ते मला म्हटले की मी आता याच्यातून सगळं सावळतो, माझ्यामुळे चूक झाली ना, मी ताई रिपेअर करतो. मला ते भेटले, नंतर आम्ही विमानात भेटलो, नंतर धनंजय मुंडेंना त्यांनी स्वतः सांगितलं की बाईचा काही दोष नव्हता, मी ते उगाच झालं माझ्याकडून, तर त्यांना आता तुम्ही, पण तोपर्यंत मी रिलीव्ह होऊन गेली होती. तर मग मी त्यांना म्हटलं दादा बघा तुमच्या चुकीमुळे मी रिलीव्ह होऊन गेली, माझा मुलगा ऍक्सिडेंट झालेला मुलगा मी मुंबईत एकटा ठेवलाय आता कॉलेजला आणि मी इकडे आली पुण्याला, मला जागा नव्हती तिथे म्हणून. मग आता पुण्याला आली तर आता मला जगू द्यावं ना त्यांनी. आता परत लक्षवेधी लावून काय करायचं यांना?
तर एकूणच विधिमंडळामध्ये कामकाज कसं चालतं याचा नमुनाच ज्योती देवरे यांच्या प्रकरणामुळे पुढे आलेला आहे. हे खरोखरच राज्यासाठी थोडंसं मानहानीकारक आहे आणि आमदारांना देखील की जेव्हा त्यांच्या पी एनना किंवा त्यांच्या पी एनना असं आपण म्हणूया की ज्यांच्या विरोधात लक्षवेधी मांडता, ज्यांच्या विरोधात तुम्ही प्रश्न मांडता त्यांना आधी तुम्ही ड्राफ्ट पाठवता आणि कशासाठी पाठवता असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आहे आणि याचं उत्तर त्यांना द्यावंच लागेल. तर मला वाटतं आता खरोखरीच ही लक्षवेधी ज्योती देवरे यांच्या प्रकरणामध्ये जर तथ्य असेल तर दानवे यांनी ही लक्षवेधी जरूर मांडावी, पण नसेल तर दानवे यांचीच यातनं थोडीशी प्रतिमा खालावली जाणार आहे हे देखील नक्की. मला वाटतं हे हिमनागाचं टोक असावं आणि आपलं प्रशासन आणि आपले नेते कशा पद्धतीने काम करतात याचाच एक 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 ढळढळीत पुरावा या सगळ्या निमित्तानं मिळालेला आहे. तुम्हाला माहिती असतील अशी प्रकरणं काय पद्धतीने चालतात, अधिकारी बदल्या करून कशा येतात आणि त्या बदल्यांसाठी दिलेलं टेंडर वसूल करण्यासाठी काय काय उद्योग करतात हे देखील चर्चा आपल्या कानावर पड पडत असतात. आणि त्याचंच हे पुढचं टोक की अधिकाऱ्यांची चौकशी लावायची, त्यांच्या विरोधात चौकशीची मागणी करायची आणि प्रत्यक्षामध्ये काय उद्योग करायचे हे या प्रकरणावर दिसतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.